काय?
मालक कुठे आहेत?
मीच मालक आहे. पाणी पाणी आणणार आहे पाणी.
पाणी नको आहे.
नको.
आपण धनाजीराव वाकडे.
हो, आपण
मी मी कोण? आपण ओळखलं नाही?
नाही.
अजब आहे.
अजिबात
ही बाहेर उभी आहे ती मर्सडीज गाडी कोणाची?
नाही, माझी नाही.
तुमची नाही?
नाही.
माझी आहे.
हा.
दिल्ली, कलकत्ता, मद्रास, बेंगलोर इथं मोठमोठी पंचतारांकित हॉटेल्स आहेत.
हो.
कोणाची?
नाही, माझी नाही, माझी नाही.
तुमची नाही? मग माझी असतील बहुतेक. इंटरनॅशनल कन्स्ट्रक्शन कंपनी कोणाची आहे?
कोणाची असेल, आपल्याला काय करायचं?
काय? माझी आहे.
हा हा.
डॅझलिंग डायमंड ही हिऱ्यांचा व्यापार करणारी सगळ्यात मोठी कंपनी.
आता जे तुम्ही डायलॉग ऐकला तो डायलॉग धूमधडाका पिक्चर मधला आहे आणि ते शूटिंग इथं झालं होतं.
आज आपण एका बंगल्याजवळ आलेलो आहे. या बंगल्याची ओळख मी आज जाऊन सांगणार आहे, पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की हा बंगला एक ऐतिहासिक असा बंगला आहे. चाळीस वर्षापूर्वी धूमधडाका पिक्चरचं शूटिंग इथं झालं होतं. असा हा बंगला आहे. त्या बंगल्याचा इतिहास आज जाऊन सांगणार आहे. पद्मश्री अशोक सराफ आणि शरद तळवलकर यांनी ऍक्टिंग इथं केली होती आणि त्या दोन लोकांचं डायलॉग जे आहे आणि त्या पिक्चरचं शूटिंग जे आहे आणि त्या पिक्चरचं महत्व आहे. पूर्ण चाळीस वर्ष झालं महाराष्ट्राला हसवण्याचं कार्य करतात. तो कॉमेडी सीन सुद्धा त्यातले काही कॉमेडी सीन अजरामर झालेले आहेत. त्यामुळे अशोक मामांची ओळख झालेली आहे. अशोक सराफांना पद्मश्री मिळाला, तर ह्या पद्मश्री अशोक सराफांची ओळख असणारा हा बंगला आहे. त्या बंगल्यामध्ये आता आपण आज जायचं आहे. जय हिंद, जय भारत. आज आम्ही अशा ठिकाणी आलेलो आहे की धूमधडाका एक जुना पिक्चर आहे मराठी, जो पिक्चर पन्हाळगडावरती शूट केला होता आणि हेच ते बंगला आहे आणि हाच तो बंगला आहे जिथं शरद तळवलकर जे होते ते झाडाला पाणी घालत होते. अशोक मामा ज्यांना पद्मश्री मिळाला त्या अशोक मामाने इथं कॉमेडी केली होती. तो पिक्चर म्हणजे अशोक मामाची कॉमेडी होती, जी कॉमेडी होती ना ती कॉमेडी इथं त्यांनी केली होती. अशा अशोक मामांची आठवण असणारा हा बंगला किल्ले पन्हाळगडावरती आहे, व्हॅल्यू व्ह्यू हॉटेलच्या शेजारीच आहे. हा बंगला आपण बघायचा आहे. मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की याच बंगल्यामध्ये शूटिंग झालं. शरद तळवलकरांनी जी ऍक्टिंग केली, अशोक सराफांनी जी ऍक्टिंग केली ती अप्रतिम अशी ऍक्टिंग त्यांनी केलेली आहे आणि हे आपण पाहू शकताय. या इथं ते उभा आहे, पार्किंग मध्ये गाडी उभा होती त्यांची आणि ते ऍक्टिंग करत होते. अशोक सराफ जे आहेत ते शरद तळवलकरांचा कॉमेडी करत होते. आपण बघू शकताय हा बंगला. इथे त्यांची कार लागली होती आणि अशोक मामा म्हणतात बाहेर की बाहेर उभा असणारी मर्सिडीज कुणाची आहे, तर ते म्हणतात माझीच आहे.
ही बाहेर उभी आहे ती मर्सडीज गाडी कोणाची?
नाही, माझी नाही.
तुमची नाही?
माझा तिथं बंगला कुणाचा आहे, तो माझाच आहे, अशी ऍक्टिंग करत होते.
माझी आहे.
हा बंगला आहे, हा पौराणिक चाळीस वर्षापूर्वीचा शून सीन इथं झाला होता, म्हणजे चाळीस वर्षापूर्वीचा हा बंगला आहे, आपण बघू शकता. या ठिकाणी शरद तळवलकर आणि अशोक मामाने ऍक्टिंग केली. आता बंगल्याच्या पाठीमागे जायचं म्हणजे पद्मश्री अशोक मामा इथं आलेले आहे. असा जुना एक पौराणिक असा बंगला, इथंच ते झाडाला पाणी घालत होते शरद तळवलकर, हे इथं आपण बघू शकता.
पद्मश्री अशोक सराफ यांनी ते ऍक्टिंग केलेले आहे. शरद तळवलकर जे जुने अभिनय अभिनेता होते त्यांनी ते ऍक्टिंग केलेले आहे. आणि एक जुना बंगला चाळीस वर्षापूर्वी इथं त्यांनी पिक्चर काढलेला. आता तो पिक्चर एवढा गाजला की महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये त्यानं एक आदराचं स्थान केलं नाही. हसायचं असलं तर धूमधडाका बघितला जातो आणि लोक हसतात. तर असा धूमधडाक्याचं शूटिंग जे आहे किल्ले पन्हाळगडावरती या बंगल्यामध्ये झालेला आहे. हा बंगला किल्ले पन्हाळगडाच्या दुतोंडी बुरुज आहे, त्या बुरुजाच्या शेजारीच हा बंगला आहे, आपण बघू शकता. आणि पूर्ण महाराष्ट्रवासियांना हसवण्याचं कार्य या ठिकाणाहून झालेलं आहे. त्यामुळे खरंच या ठिकाणाला एकदा पन्हाळा आला तर जाता जाता फक्त बघून जावा, नक्कीच तुम्हाला मनाला एक ऊर्जा मिळेल. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.